15 मोटारसायकल चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास अहमदनगरमधील कोतवाली पोलिसांनी जेरबंद करत 5,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. 8 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशानं पोलीस स्टेशन हद्दीत चेन स्नॅचिंग तसेच मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांची माहिती काढण्याकामी पेट्रोलिंग करत असताना माळीवाडा इम्पिरियल चौक या ठिकाणी एक इसम रोडच्या कडेला पार्क केलेल्या वाहनांच्या आसपास विनाकारण संशयितरित्या फिरत असताना आढळून आला असता त्याला त्याचं नाव विचारलं असता त्यानं गंगाराम कुन्हाडे असं सांगितलं. त्याच्याकडे अधिक चौकशी करत त्याला विश्वासात घेऊन मोटरसायकल चोरीविषयी चौकशी केली असता त्यानं सध्या मी काही कामधंदा करत नसल्याने मला दारू पिण्यासाठी आणि फिरायला पैशाची गरज भासत असल्याने माळीवाडा परिसरातून काही मोटरसायकल चोरी केल्या असून त्या चोरलेल्या मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्यानं सांगितलं त्या मोटरसायकल ahmednagar शहरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी करून काही दिवस वापरून त्यातलं पेट्रोल संपल्यावर त्या वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवल्यात आणि त्याची विक्रीसाठी ग्राहक शोधत आहे असं सांगितल्याने मोटरसायकली त्याच्याकडून पंचासमक्ष ताब्यात घेण्यात आल्या. या प्रकरणाचा पुढील तपास police head constable Rajendra Auti करत आहे. तर आरोपीकडून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेल्या 15 मोटरसायकल किंमत 5,25,000 रुपये मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.